सरकार पुन्हा एकदा नवीन नियम घेऊन आलंय आणि आता गाडीच्या मागे असलेली प्लेट ही हायटेक होणार. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. HSRP number plate घ्यावीच लागेल, मग तुमच्याकडे बाईक असो वा फोर व्हीलर. नाहीतर 31 मार्च नंतर सरकारी बाबूकडून चालानाचा मोठा धक्का बसू शकतो. मग चला बघूयात HSRP म्हणजे काय, ती का गरजेची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही प्लेट घर बसल्या कशी ऑर्डर करायची. नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुम्ही पाहतात आपला YCC channel. तर HSRP म्हणजे High Security Registration Plate. ही काही साधी सोपी प्लेट नाही हो, हिला एकदम खास सिक्युरिटी कोड मिळतो आणि चोरी झाल्यास गाडी शोधणं होतं अगदी सोपं. या प्लेटवर असतो एक चमचमीत होलोग्राम, एकदम कडक लॉकिंग सिस्टम आणि स्पेशल नंबर, जेणेकरून कोणीही ही प्लेट बदलू शकत नाही. तर एकूण काय, ही नंबर प्लेट तुमच्या गाडीचा आधार कार्ड आहे. आता HSRP बसवायची गरज सरकारपेक्षा आपल्याला अधिक का? तर मित्रांनो, आजकाल चोरीच्या घटना वाढल्या आहेत, त्यामुळे ही प्लेट तुमच्या गाडीला एक प्रकारे Z+ security देते. मग HSRP number प्लेटची शुल्क किती आहे? जर तुम्हाला वाटत असेल की हे सगळं भारी वाटतंय पण किती पैसे लागणार, तर थोडा धीर धरा, कारण सरकार तुमच्यासाठी स्वस्त आणि मस्त दरात ही सेवा देत आहे. दुचाकींसाठी 531, फुकट नाही हा, पण कमीच आहे. तीन चाकींसाठी 590 रुपये आणि चार चाकी बस ट्रकसाठी 879 रुपये ही किंमत आहे. मग फायद्याची आहे ना? तर 31 मार्च 2025 पर्यंत जर HSRP बसवली नाही तर दंड ठरलेलाच आहे. मग चला तर बघूयात ही प्लेट कशा पद्धतीने ऑनलाईन ऑर्डर करायची. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PCमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करा. ओपन केल्यानंतर आज इथे आपल्याला टाईप करायचं आहे HSRP. HSRP type केल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र पुढे टाईप करून घ्यायचं आहे आणि इंटर करा. इंटर केल्यानंतर इथे तुम्हाला एक वेबसाईट दिसून येईल. ही वेबसाईट मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. ही वेबसाईट जी सेकंड नंबरची वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला दिसून येईल. इकडे बघा, इथे तुम्हाला तुमचा RC book दिसतोय. ह्या RC बुकमध्ये तुम्हाला तुमचा गाडीचा नंबर नोंद करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने चेसिस नंबर आणि इंजिन नंबर याचा उपयोग आपल्याला पुढे होणार आहे, तर ती माहिती तुम्ही कलेक्ट करून ठेवा. त्यानंतर तुमचा ज्या RTOमधून तुमची गाडी पासिंग झालेली आहे, म्हणजे जो काही नंबर तुमचा असेल MH 04 असेल किंवा MH 48 असेल, तर तो इथनं RTO select करायचा आणि सबमिटवरती क्लिक करायचा आहे. इथे सबमिटवरती क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला ओपन झालेली दिसून येईल. आता आपल्याला HSRP number plate ही आपल्याला ॲप्लाय करायची आहे. त्यासाठी तुम्हाला ॲप्लाय HSRP म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावरती मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर इथे एक नोटिफिकेशन दाखवतं. म्हणजे सपोज तुम्ही पेमेंट करत असाल आणि पेमेंट करताना काही त्रुटी आले असतील तर तुम्ही 1 तासापर्यंत थांबा. जर ते पेमेंट झालेलं असेल तर ते ह्या पोर्टलवरती रिफ्लेक्ट होईल, तोपर्यंत तुम्ही दुसरं पेमेंट करू नका. मी ही नोटिफिकेशन क्लोज करतोय. त्यानंतर ऑर्डर HSRP ह्यावरती क्लिक करतोय. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काही इन्फॉर्मेशन दिसून येते, ती आपल्याला इथे टाकायची आहे. तुमचा रजिस्ट्रेशन जो काही नंबर असेल तो इथे नंबर टाकून घ्या. त्यानंतर चेसिस नंबर, मग तुमच्या गाडीच्या RC बुकवरती जो काही चेसिस नंबर आहे तो चेसिस नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. मग त्यातले जे काही लास्ट 5 डिजिट आहेत ते मी इथे टाकून घेतोय. पुन्हा इथे इंजिन नंबर, त्याचे जे काही लास्ट 5 डिजिट असतील ते नंबर इथे टाकून घ्यायचे आहेत. आणि तुमच्या RCला मोबाईल नंबर लिंक असणं खूप आवश्यक आहे. जर ते लिंक नसेल तर इथे वरती I button दिसतो, ह्या आय बटनवरती क्लिक करा आणि RCला मोबाईल नंबर कशा पद्धतीने लिंक करायचा ह्या रिलेटेड आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघून घ्या. मी इथे मोबाईल नंबर टाकून घेतोय आणि व्हॅलिडेटवरती क्लिक करतोय. व्हॅलिडेटवरती क्लिक केल्यानंतर फिटमेंट सिटी म्हणजेच तुम्हाला तुमची जी काही नंबर प्लेट येणार आहे ती नंबर प्लेट कुठे फिट करायची आहे ते तुम्ही इथे डिसाईड करू शकता. समजा तुमची गाडीची पासिंग असेल दुसऱ्या जिल्ह्यातली आणि तुम्ही राहताय दुसऱ्या जिल्ह्यात, तर ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहताय तो जिल्हा, ते लोकेशन तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. मी सपोज वसईच घेतोय, सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर ओके करतोय आणि त्यानंतर आपल्याला इथे फिटमेंटसाठी एक शेड्यूल दिला जातो, तो शेड्यूल तुम्हाला इथनं निवडायचा आहे. मग या शेड्यूलमध्ये समजा मला फेब्रुवारीमध्ये 2025मध्ये शेड्यूल घ्यायचं आहे, मग ह्या तारीख दिलेल्या आहेत. मग ह्या डेटवरती तुम्ही गेल्यानंतर इथे गेल्यानंतर तुम्हाला इथे स्लॉट दिसतात, म्हणजेच त्या फिटमेंट सेंटरवरती जाऊन तुम्ही किती वाजता ही फिट करू शकता ते बुक अपॉइंटमेंट करून त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. मग जवळपास तुमचे जे काही सेंटर्स असतील त्याची लिस्ट पूर्ण इथे तुम्हाला दिसून येते. सपोज माझ्याजवळ समजा माझा तालुका आहे वाडा, मग मी माझ्याजवळ कुठे आहे तर 7 तारखेला वाड्यामध्येच एक सेंटर आहे, त्या सेंटरमध्ये मग इथे मी सिलेक्ट करतोय. मला समजा 8 तारखेला जायचं असेल, सकाळचा स्लॉट हवा आहे तर मी सकाळच्या वेळेचा स्लॉट घेतोय, मी 11चा स्लॉट घेतोय आणि इथे तुम्हाला कॅप्चा दिसतोय, हा कॅप्चा इथे टाकून घ्या. त्याच पद्धतीने जर ओनरचं नाव असेल, first name, middle name, last name तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता. तुमचा ईमेल ID असेल तो ईमेल ID इथे टाकून घ्या.
बाकीची इन्फॉर्मेशन कंपल्सरी नाही आहे, तुम्ही टाकायची असेल तर टाकू शकता, अदरवाईज तुम्ही ब्लँक सोडून तुम्ही प्रोसीडवरती क्लिक करा. या प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर कन्फर्म करा आणि एक OTP तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि पे ऑनलाईनवरती क्लिक करायचं आहे. <laughs> जबरदस्त, अशा पद्धतीने पे करण्यासाठी आलेली आहे ही रक्कम इथे दिसते 879 रुपये. मी पे ऑनलाईनवरती क्लिक करतोय. मग साहजिकच जसं आपण पेमेंट करतोय, UPIने पेमेंट करायचे असेल, मी UPI इथे सिलेक्ट करतोय आणि इथे तुम्हाला बारकोड येईल. बारकोड आल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये जो काही फोनपे असेल, गुगल पे असेल किंवा जे काही तुम्ही UPI application use करताय त्याद्वारे हे पेमेंट करू शकता. मी हे पेमेंट करून घेतोय, म्हणजेच तुम्हाला इथे समजून येईल की कशा पद्धतीने ती रिसीट जनरेट होते. जबरदस्त, अशा पद्धतीने पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. अशा पद्धतीने ही रिसीट जनरेट झालेली आहे. या रिसीटमध्ये फिटमेंट लोकेशन म्हणजे तुम्हाला कुठे जाऊन हे फिट करायची आहे ही प्लेट, त्याचा ॲड्रेस तुम्ही इथे पाहू शकता, त्याचा टायमिंग तुम्ही इथे पाहू शकता. आणि जर लोकेशन वाईज जर तुम्हाला सर्च करायला जमत नसेल तर इथे लिंक दिलेली आहे, मॅपवरती गेल्यानंतर ते डायरेक्शन्स देईल, त्या डायरेक्शन वाईज तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकता. तर मित्रांनो, आता काय करायचं ते ठरवा, हा महत्त्वाचा नियम आहे. त्यामुळे तुमची HSRP number plate त्वरित ऑर्डर करा आणि आरामात फिरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कधीही काहीही विचारायचं असल्यास कमेंटमध्ये विचारा, आम्ही तुमच्या सेवेसाठी आहोतच. आणि हो, जर तुम्हाला ग्रामपंचायतविषयी अधिक व्हिडिओ हवे असतील तर कमेंट बॉक्स ओपन आहेच. धन्यवाद.